समजा आत्ताच आपण एक मस्त व्यक्त्याचं भाषण ऐकलं आणि आपल्याला त्या व्यक्त्यासोबत बोलायचं आहे, त्याची तारीफ करायची, आपण तिथून उठलो, आपण त्या दिशेला जातोय, पाय त्या दिशेला वळले आहेत, आपण चालत जातोय, चेहऱ्यावरती प्रसन्न भाव आहेत आणि आपण जाऊन हात मिळवतो किंवा नमस्कार करतो आणि त्या व्यक्त्यासोबत बोलतोय. आता यामध्ये आपले जे काही हावभाव दिसले त्याच्यावरून आपण सांगू शकतो की माणूस पुढे काय करणार आहे. ह्यालाच बोलतात सांकेतिक हावभाव, इंग्लिशमध्ये intention cues. त्याच्यावरून कळतं की एखाद्याचा इंटेन्शन म्हणजेच एखादा कोणत्या दिशेला संकेत करत आहे. तसंच जर आपण एखाद्या मीटिंगमध्ये बसलो, आपल्याला निघायचं असेल आणि आपल्याला उशीर होत असेल, आपण सारखं आपलं घड्याळ बघतो, आपला एक पाय बाहेरच्या दिशेला जायला तयार असतो आणि आपण त्या माणसाशी बोलता बोलता सारखं घड्याळात बघत असतो आणि आपण आपल्या खुर्चीच्या एकदम कॉर्नरला येऊन बसलेलो असतो, कारण निघायची घाई असते. आता या देहबोलीवरून आपण सांगू शकतो की एखाद्या व्यक्ती निघायची घाई झाली आहे की आपण अजून खूप वेळ या व्यक्तीसोबत बोलू शकतो. तर त्याच्यावरून कळतं की आपण पुढे काय करावं आणि या प्रकारे आपण एखाद्याची देहबोली समजून घेऊ शकतो, म्हणजेच body language समजून घेऊ शकतो. जर तुम्हाला अशाच खूप साऱ्या intention cues म्हणजे सांकेतिक हावभाव आणि देहबोली म्हणजे body language बद्दल माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की 22 डिसेंबरला जे आमचं वेबिनार आहे ते अटेंड करा, तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. पुन्हा भेटू.